नमस्कार मित्रांनो, P Government Tech या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे.
लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता हा कधी येणार आहे ही तारीख जाहीर झाली. येत्या 29 सप्टेंबर रोजी केलं जाणार आहे. या योजनेचा तिसऱ्या हप्त्याचं वितरण 29 सप्टेंबर रोजी केलं जाणार आहे. महिला व बालविकास कल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी याबाबतची माहिती दिली आहे. म्हणजेच येत्या 29 सप्टेंबर रोजी पात्र महिलांच्या खात्यावर लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये जमा होतील. ज्या महिलांना अजून परत एकही हप्ता मिळाला नाही अशा महिलांना 4500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा केले जातील आणि ज्या महिलांना 1 आणि 2 असे दोन्ही हप्ते मिळाले आहेत अशा महिलांना तिसऱ्या हप्त्यामध्ये 1500 रुपये जमा त्यांच्या खात्यावरती जमा होतील. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर P Government Tech या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.